प्रयत्न करत असतो. पण भगवंत स्वतः सांगतात की त्याच्या त्याच्या कर्मधर्म संयोगाने ज्याला त्याला ते मिळणार आहे. आपल्याला मागायची गरज नाही आहे. आपल्या हातात फक्त कष्ट करणं आहे. आपण शॉर्टकट मार्ग निवडण्याचा प्रयत्न करतो, बरोबर की नाही? हा? नवस केला म्हणजे देव पावतो, मग शॉर्टकट मार्ग निवडायचा, कष्ट न करता देवाला नवस करायचा, मग शांत बसायचं. देव जेव्हा नवस पूर्ण करेल तेव्हा आपलं सर्व काही इच्छा पूर्ण होते. पण देव इच्छा पूर्ण केव्हा करतो? ज्यावेळेस त्या इच्छेमागे तुमचे कष्ट असतात, तुमची मेहनत असते आणि ती मेहनत तुम्ही घेतल्यानंतर त्याला फळ तो ईश्वर देत असतो. म्हणून आपण त्या ठिकाणी मागणी करत असताना परमेश्वराला काय मागावं याचं ज्ञान आपल्याला आज घ्यायचं आहे. आमच्या लीलाचरित्रामध्ये एक प्रसंग येतो, कनाशीचा प्रसंग आहे. बहुतांश लोकांनी कनाशीचं स्थान केलं असेल आणि त्या कनाशीला आमचे परात्पर परब्रह्म सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार कनाशीला जातात. एक ब्राह्मण देवा त्या ठिकाणी देवाला आमंत्रित करतो, आपल्या घरी घेऊन जातो आणि सुंदर अशा पद्धतीने परमेश्वराचं सर्व काही त्या ठिकाणी विधी केला जातो, आगत स्वागत केलं जातं, जेवणही संपूर्णपणे छान सुंदर सुंदर अशा पद्धतीने होतं. आणि मात्र आता स्वामी निघाले. बघा, या जगाचा जगचालक जगमालक असलेला तो परमेश्वर त्या भक्तावर प्रसन्न झाला, त्या ब्राह्मणावर प्रसन्न झाला. आणि जाताना मात्र वाटे लावायला आपण दोन पावलं पुढे जातो ना पाहुणे आल्यानंतर, बरोबर की नाही? तसं तो ब्राह्मण दोन पावलं पुढे आला आणि स्वामी त्या ब्राह्मणाला म्हणतात की आज मी तुमच्यावर प्रसन्न झालो, मागायचं का? जे मागायचं ते मागा. अरे परमेश्वर प्रसन्न झालाय साक्षात. आपल्याला त्या ठिकाणी तप करावे लागतात, आपल्याला त्या ठिकाणी विधी करावे लागतात प्रसन्न होण्यासाठी. पण तो ब्राह्मण भाग्याचा होता की समोरून प्रसन्न तो परमेश्वर प्रसन्न झालेला आणि विचारलं माग काय मागायचं? आणि त्या ब्राह्मणाने मात्र त्या ठिकाणी संसाराच्या गोष्टी मागितल्या. सुने हाती तक्र भात दे म्हणे मला. काय म्हणे? सुने हाती तक्र भात. माणसं किती चालू असतात बघा ना. आपण फक्त चेहऱ्याने भोळे माणसं बघतो पण मनाने त्या ठिकाणी भोळे नसतात. किती चालू माणसं आहे. सुने हाती तक्र भात, एकाच वाक्यामध्ये कितीतरी गोष्टी मागितल्या. सुने हाती, सून म्हणजे माझ्या मुलाचं लग्न होते म्हणजे सून घरात येईल. तिच्या हाताने तक्र म्हणजे ताक. ताक कशापासून म्हणतं? दुधापासून. म्हणजे माझ्या जनावरांना, म्हशींना, गाईंना दूध चांगलं येऊ दे. सुने हाती तक्र भात. भात म्हणजे शेतीमध्ये पीक चांगलं येऊ दे. म्हणजे मुलाला बायको मागितली, गाईला दूध मागितलं, शेतात पीक मागितलं, एका वाक्यामध्ये सर्व काही मागितलं. तरी स्वामी म्हणतात की तुमच्या कर्मधर्म संयोगाने तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला वेगळं काही मागायची गरज नाही, ते तुम्हाला सर्व काही मिळणार आहे, दुसरं काहीतरी मागा.
एकदा नाही, तीनदा स्वामींनी विचारलं, मात्र तिन्ही वेळेस त्याचं उत्तर तेच आलं. त्याच भक्ताने जर त्या ठिकाणी त्या परमेश्वराला परमेश्वराचं प्रेमदान मागितलं असतं, परमेश्वराचं त्या ठिकाणी मोक्षप्राप्तीचं स्थान मागितलं असतं, तरी त्या देवाने त्या जीवाला त्या ठिकाणी ते दिलं असतं. स्वामी म्हणतात की देव प्रसन्न झाला काही संसाराची मागावा. अरे देव प्रसन्न झाला म्हणून संसार मागावा का? संसार तर तुम्हाला तुम्हाला मिळणारच आहे, तुमच्या कष्टाने ते तुम्हाला भेटणारच आहे. परमेश्वर प्रसन्न झाल्यानंतर परमेश्वरीची मागावा. परमेश्वर जेव्हा देव प्रसन्न होतो तेव्हा देवाला मागा, बरोबर की नाही? आमचे संत सांगतात, तुम्ही देवाला थोडं मागितलं तर देव तुम्हाला थोडं देईल, देवाला जास्त मागितलं ते देव जास्त देईल. पण देवाला जर देव मागितला तर या जगातील सर्व सुख मात्र तुमच्या पायथ्याशी लोळण घेतल्याशिवाय राहणार.
देव माझा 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 देव माझा.